Alibag तालुक्यातील alibag-रेवस मार्गावरील मानी फाटा येथे इनोव्हा कार चालकानं आज दुपारी एका दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात नवेदर बेली येथील जोडप्याचा जागीच मृत्यू झालाय. विश्वास सदाशिव पाटील आणि कल्पना विश्वास पाटील अशी त्यांची नावं आहेत. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी कारची तोडफोड केली, तसंच रस्ता रोखून धरला होता. नवेदर बेली येथील विश्वास पाटील आणि त्यांच्या पत्नी कल्पना पाटील हे दोघं दुपारी मोटरसायकलनं मांडवा येथे नातेवाईकांकडे मयत झाल्यानं हाक मारण्याकरिता निघाले होते. मानीफाटा येथे समोरून आलेल्या इनोव्हा कारनं त्यांच्या मोटरसायकलला धडक देत पाचशे मीटर पर्यंत या जोडप्याला फरफटत नेलं. यात गंभीर जखमी होऊन विश्वास पाटील आणि कल्पना पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर परिसरातील नागरिक संतप्त झाले. मोठा जमाव रस्त्यावर उतरला. या संतप्त जमावानं कारची तोडफोड करत alibag-रेवस रस्ता रोखून धरला. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. alibag पोलीस घटनास्थळी पोहोचले असून ते जमावाला शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत. अपघातात मृत झालेल्या विश्वास पाटील आणि त्यांच्या पत्नी कल्पना पाटील यांचे मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात आणण्यात आले असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान या जोडप्याच्या अपघाती मृत्यूनं नवेदर बेली गावात शोककळा पसरली असून त्यांच्या एकुलत्या एक मुलाच्या डोक्यावरील मायेचं छत्र हरवल्याचं त्यामुळे हळहळ व्यक्त केली जाते.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.